नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी PV sir, Rajmudra agriculture फोरममध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. बघा, आजचा जो काही हा व्हिडिओ आहे हा तुमच्यासाठी एक महत्त्वाची गुड न्यूज आहे, तुमच्यासाठी एक सुवर्ण संधी घेऊन आलो आहे मित्रांनो. महाराष्ट्राच्या कृषी विभागामध्ये सर्वात मोठी भरती होणार आहे, ती म्हणजेच क्लास 1 ऑफिसरपासून ते मजुरापर्यंत म्हणजे क्लास 4पर्यंतची ही भरती होणार आहे. याची अपडेट मी तुम्हाला देणार आहे. यामध्ये मित्रांनो, जी काही महाराष्ट्र कृषी विभागामध्ये जी काही सध्या मंत्रालयामध्ये जी काही फाईल आहे, जे काही आकृतीबंध आहे, मंजुरीसाठी मंत्रालयामध्ये जे पाठवण्यात आलेलं आहे ते माहितीच्या अधिकाराखाली ॲग्रिकॉसनं एका विद्यार्थ्यांनी हे मागवलेलं आहे आणि याचंच मी तुम्हाला एक एक्सप्लेन करून घेणार आहे. याबद्दल मीही अधिक माहिती घेतलेली आहे, याच्याबद्दल काय आहे काय नाही आहे याच्याबद्दल मी तुम्हाला डिटेल्समध्ये सांगणार आहे मित्रांनो. एकूण जी काही जाहिरात आहे 9133 पदांसाठी म्हणजे प्रस्तावित आहे, म्हणजे त्यापैकी एकूण किती पदे येणार आहेत, किती पदे येऊ शकतात त्यावर आपल्याला लक्ष केंद्रित करायचं आहे. मित्रांनो, कृषी सेवकची सगळ्यात मोठी भरती म्हणायला हरकत नाहीये. जे काही जुना आकृतीबंध आहे हा नवीन आकृतीबंधानुसार 2173 जागा रिक्त आहेत, परंतु हा डिसेंबरपर्यंतचा जो काही आकृतीबंध आहे याच्यानुसार 1693 जागा महाराष्ट्रामध्ये रिक्त आहेत मित्रांनो. आणि कृषी सेवकची जाहिरात कधीही येऊ शकते. विद्यार्थ्यांच्या मनामध्ये अनेक प्रश्न आहेत, अनेक प्रश्न आहेत. सर, 2023-24 मध्ये जाहिरात आलेली आहे, आता लगेच 25 मध्ये कशी येऊ शकते? येते मित्रांनो. मागचा जर इतिहास तुम्ही पाहिलात 2018 मध्ये सुद्धा जाहिरात आली होती आणि 2019 मध्ये सुद्धा जाहिरात आलेली होती. तुमच्या माहितीसाठी सांगतो, म्हणजेच यामध्ये तुम्हाला सांगतो दर 2 वर्षांनी एका वर्षांनी कृषी विभागाची जाहिरात मागच्या काही कालखंडामध्ये आलेली आहे. तर याही वर्षी भरपूर रिक्त जागा आहेत. या न्यूजपेपरमध्ये बघा, सकाळच्या न्यूजपेपरमध्ये तुम्हाला याच्यामध्ये एक बातमी आलेली आहे आणि ह्या बातमीमध्ये दिलेलं आहे कृषी विभागात नाही मॅन पॉवर, म्हणजे कसे सुधारणार शेतकऱ्यांचे वावर, अशी डायरेक्ट हेडलाईन दिलेली आहे. आणि आजही महाराष्ट्रातील कृषी विभागातील असे काही कार्यालय आहेत जे ज्युनियर लोकांकडून, जे काही सिनियरची पदं आहेत ते ज्युनियरकडून सांभाळली जात आहेत असे आपण पाहतोय. 10-10 वर्षापासून रिक्त पदे आहेत ते आपण पाहतोय. मित्रांनो, तुम्ही बघा यामध्ये जी काही गट अ प्रवर्ग आहेत, भर रिक्त पदे गट अ ची म्हणजे क्लास 1 ऑफिसरची 37 रिक्त पदे आहेत मित्रांनो महाराष्ट्रामध्ये. म्हणजे क्लास 1 ऑफिसरची 37 रिक्त पदे असणं not a joke मित्रांनो. क्लास 1 ऑफिसर आहे. गट अ ची, गट ब ची तुम्हाला सांगतो 563 पदे रिक्त आहेत. गट क मध्ये 5000 गट क मध्ये साधारण 5565 पदे रिक्त आहेत. 5565 पदे रिक्त गट क ची म्हणजे कृषी सेवक त्याच्यासोबतची जी काही पदं आहे ते तुम्हाला सांगतोय. आणि गट ड मध्ये जे काही शिपाई वगैरे आहेत किंवा मजूर याच्यामध्ये यायला लागतात त्यांची एकूण पदांची संख्या आहे 2968 पदे. म्हणजे सर्वात जास्त गट क ची पदे आहेत, कारण की यामध्ये जर सर्वात जास्त कोणती पदं असतील तर कृषी सहाय्यकची पदं आहेत. मित्रांनो तुम्हाला मी सांगतोय विभागावाईज मी तुम्हाला सांगेल की एकूण पदांची जी काही संख्या आहे ही पदांची संख्या मी तुम्हाला विभागानुसार सांगतो. कृषी सेवकची एकूण पदे आहेत 1693. किती? 1693 पदे मंजुरीसाठी मंत्रालयामध्ये दाखल करण्यात आलेली फाईल आहे. जुना आकृतीबंध डिसेंबरमधला आहे, नवीन आकृतीबंधामध्ये 2173 पदे आहेत, हेही तुम्हाला माहीत असावं. आता यामध्ये त्यांनी असं सांगतायत की दोन्हीही जी काही आकृतीबंध आहेत पाठवण्यात आलेले आहेत, नेमकं आपल्याला किती पदासाठी मंजुरी देतात याच्यावरती अवलंबून आहे कृषी सेवकची किती पदे भरा म्हणून आपल्याला सांगतात. कारण की हा जो प्रश्न आहे शेतकऱ्यांचा प्रश्न आहे, अति आवश्यक सेवेमध्ये हा प्रश्न मांडला जाईल आणि भरती 100% होईल, यामध्ये काही शंका नाहीये. मित्रांनो जे काही महाराष्ट्रामध्ये एकूण जे काही कृषी विभाग आहेत, एकूण कृषी विभागाचा जर आपण विचार केला तर 8 कृषी विभागामध्ये आपली भरती होते. 8 कृषी विभाग महाराष्ट्रामध्ये जे काही 36 जिल्हे आहेत हे 36 जिल्हे हे 8 कृषी विभागामध्ये डिवायडेशन केलेलं आहे. यामध्ये जे काही आहे आपण सर्वप्रथम पुण्यापासून सुरुवात करू. हा पुणे विभाग आहे, हा जो आहे हा पुणे विभाग आहे. 2 नंबरला आपण घेऊया छत्रपती संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगर घेऊया. 3 नंबरला आपण नाशिक विभाग घेऊया, त्यांच्या जवळ असणारा. 4 नंबरला आपण लातूरमध्ये येऊया, 4 नंबरला लातूर कृषी विभागात येऊया, कृषी आयुक्तालयामध्ये येऊया. यामध्ये 5 नंबरला जे आहे आपण ठाण्याकडे जाऊया, ठाणे विभाग घेऊया. 6 नंबर जो आहे यामध्ये कोल्हापूर घेऊया, कोल्हापूर विभाग घेऊया. 7 नंबर जे आहे अमरावती विभाग घेऊया, अमरावती विभाग अमरावती घेऊया. 8 नंबर जे आहे हे नागपूर विभाग घेऊया. अशा 8 विभागामध्ये हे जे काही 8 विभाग आहेत या 8 विभागामध्ये महाराष्ट्रामध्ये कृषी सेवक भरती केली जाते, कृषी सेवक पदाची भरती केली जाते. आणि हे जे 1693 पदे आहेत हे 1693 पदे हे 8 विभागामध्ये डिवायडेशन होणार आहेत. आता पुणे विभाग जर पाहिलं तर 185 पदे मंजुरीसाठी पाठवण्यात आलेले आहेत, 185 पदे रिक्त आहेत. छत्रपती संभाजीनगर जर पाहिलं 138 पदे याच्यामध्ये रिक्त आहेत, 138 पदे. नाशिकचं जर आपण पाहिलं तर 244 पदे आहेत. किती? 244 पदांची भरती होणार आहे, इथं 244 पदे आहेत. लातूरमध्ये जर पाहिलं तर 87 पदे आहेत. सर्वात कमी पदं लातूरमध्येच असतात दरवर्षांचा विभागाचा आपण जर पाहिलं, कारण की सगळे जो काही बदली होऊन जे काही होतात ते सगळे लोक लातूर एज्युकेशनसाठी किंवा ह्या पुणे असेल, लातूर असेल, याच्यामध्ये चांगल्या म्हणजे जास्त प्रमाणामध्ये हे लोक आपले सोय घरी म्हणजे तुम्हाला सांगायचं म्हणजे मराठवाड्यातील जे काही मुलं आहेत सर्वात जास्त यामध्ये भरती होतात असं म्हणायला हरकत नाही आहे. त्या त्या विभागामध्ये येण्याचा प्रयत्न करतात, त्यामुळं इथं थोडीशी संख्या कमी होते. ठाणे विभाग जे आहे, ठाणे विभागामध्ये सर्वात जास्त आहे, 385 पदांची संख्या आहे, 385 पदे आहेत मित्रांनो एकूण. कोल्हापूर विभागाचं जर आपण पाहिलं 195 पदे आहेत, 195 पदांसाठी इथं भरती आहे. अमरावती जर आपण पाहिलं, अमरावतीमध्ये 128 आहे, 128 पदांसाठी इथं भरती होणार आहे. आणि नागपूर विभागामध्ये जर आपण पाहिलं तर नागपूर विभागामध्ये सुद्धा जास्त असते, 331 पदं आहेत याच्यामध्ये. म्हणजे एकूण तुम्हाला सांगायचं तात्पर्य असं की बाबांनो, जे काही 1693 पदे आहेत हे विभागानुसार मी तुम्हाला जाहिरात सांगितलेली आहे. यामध्ये प्रत्येक कॅटेगरीनुसार वेगवेगळ्या जाहिराती येतील, परंतु यामध्ये हे जे आहे कृषी विभागानं मंत्रालयामध्ये पाठवलेलं आहे, जुनं हे आकृतीबंध आहे, नवीन सुद्धा आकृतीबंध मंत्रालयात गेलेलं आहे. ह्या दोन्ही आकृतीबंधानुसार आपल्याला कोणत्या आकृतीबंधाला मंजुरी भेटते याच्यावर अवलंबून आहे. मात्र भरती 100% होणार आहे मित्रांनो, गाफील राहू नका. मला तुम्हाला एवढं सांगायचं, एवढी मोठी अपडेट आहे. आता जर तुम्ही सांगितलात काय भरती होते याच्या या भरोश्यावर बसू नका मित्रांनो. ज्यांना अभ्यास करायचा त्यांनी अभ्यास करा, ज्यांना अभ्यास करायचा नाही त्यांनी बसा, काही हरकत नाही आहे, परंतु गाफील राहू नका. मला एक सांगायचं आहे, जाहिरात कधीही आली तर आपण याच्यामध्ये सिलेक्ट होऊ शकतो का? नाही होऊ शकत, कारण की तेवढा आपला अभ्यास नाही आहे मित्रांनो. गेल्या वेळेस आपल्याला IBPS pattern काय आहे, IBPS पॅटर्नबद्दल आपल्याला बऱ्याच गोष्टी माहीत नव्हत्या, बऱ्याच म्हणजे काहीच माहीत नव्हतं. AFO करणारे जी काही पोरं आहेत, IBPS मध्ये जी काही परीक्षा देणारे पोरं होते, नाबार्डची तयारी करणारे पोरं असतील, हे जी काही पोरं आहेत हे जवळपास हेच पोरं कृषी सेवक भरतीमध्ये मागच्या वेळेस सिलेक्ट झाले. कारण की IBPSचा पॅटर्न काय असतो, मी एक व्हिडिओ IBPS वर बनवलेला आहे. IBPSच कृषी क्षेत्रातील परीक्षा का घेते हाही व्हिडिओ आहे. प्रश्न IBPS कसे विचारते या व्हिडिओमध्ये मी सगळ्या गोष्टी सांगितलेल्या आहेत. त्यामुळे आपण सुद्धा जे काही बॅचेस आपण लॉन्च केलेले आहेत त्या बॅचेस सुद्धा आपण पूर्णतः IBPSच्या प्युअर पॅटर्ननुसारच आपण चालू केलेले आहेत, IBPSच्या सिलेबसनुसारच चालू केलेलं आहे. त्यांना काही विचारू द्या, A to Z पद्धतीनं म्हणजे A पासून ते Z पर्यंत सगळ्या गोष्टी आपण IBPSचा विचार करून, TCSचा विचार करून किंवा MPSCचा विचार करून सगळ्या गोष्टींचा विचार करून आपण जी काही बॅच आहे ही बॅच आपण चालू केलेली आहे. इंटिग्रेटेड बॅच आहे, फाउंडेशन म्हणून आपण त्याला नाव दिलेलं आहे आणि फाउंडेशन बॅच आपण चालू केलेली आहे. ॲग्रीकल्चर फाउंडेशन म्हणून नाव दिलं आहे, जेणेकरून या फाउंडेशनमध्ये सगळ्या गोष्टीची म्हणजे कुठलीही परीक्षेची तयारी करत असेल तरी सगळ्या गोष्टी याच्यामध्ये व्हायला पाहिजेत, हा उद्देश माझा आहे मित्रांनो. त्यामुळे तुम्हाला सांगतोय, आपल्याला गेल्या वर्षीपासून जर तुम्ही अभ्यास सोडून दिलेला असेल, मला माहिती आहे भरती झाली तुम्ही हातात पुस्तक घेतलेलं नाहीये, तर वेळ आली आहे मित्रांनो लढायची. आता लढायचं नाही तर नुसतं लढून नाही चालणार, तर आपल्याला लढून जिंकायचं सुद्धा आहे. त्याच्यामुळे तुम्हाला सांगतो, लढू नका फक्त, लढा, पण कशाच्या उद्देशाने? मला जिंकायचं आहे या डोळ्यासमोर हा आपल्या टार्गेट ठेवा. मला जिंकायचं आहे, मला टार्गेट पूर्ण करायचं आहे, या उद्देशाने तुम्ही या मैदानामध्ये उतरलं पाहिजे मित्रांनो, आणि मैदान गाजवता आलं पाहिजे हे तुम्हाला मी सांगतोय. आता यामध्ये हे कक्ष अधिकाऱ्यांचं हे पत्र आहे. हे बघा, कृषी आयुक्तालय महाराष्ट्र राज्य, तळमजला साखर संकुल इमारत, शिवाजीनगर, पुणेमध्ये 28/1/2025चं हे पत्र आहे. हे पत्र बघा, माहे डिसेंबर 2024 अखेर मंजूर भरलेली व रिक्त पदांचा मासिक अहवाल सादर करण्याबाबत हे सादर केलेलं आहे. यामध्ये पूर्ण डिटेल्स आहे, हे तुम्हाला दिसणार नाहीये. आपल्या टेलिग्रामवरती मी सगळ्या डिटेल्स तुम्हाला टाकलेल्या आहेत, ह्या गोष्टी तुम्ही डोक्यात ठेवायच्यात. लक्षात आलं? त्यामध्ये हा जो काही भाग आहे हा भाग महत्त्वाचा आहे. एकूण रिक्त पदे किती आहेत हे सर्व रिक्त पदे मी तुम्हाला दिलेले आहेत. एकूण कृषी सहाय्यकची रिक्त पदे 17 नंबरचा पॉईंट बघा, कृषी सहाय्यक 11,599 मंजूर पदे आहेत, त्यापैकी भरलेली आहेत. यामध्ये साधारणतः कृषी सहाय्यकची भरलेली आहेत 9,906 पदं भरलेली आहेत. एकूण रिक्त पदे आहेत 1693 आणि रिक्त जागेंची टक्केवारी आहे 15% जागा कृषी विभागामध्ये कृषी सहाय्यकची रिक्त आहेत, हेही दाखवलेलं आहे मित्रांनो. या पद्धतीनं जर तुम्हाला कृषी सेवकची तयारी करायची असेल तर मित्रांनो हा जो आपला टेलिग्राम आहे, ॲग्री स्टडी एक्झाम नावाचं टेलिग्राम चॅनल आहे, खास ॲग्रीकास्टसाठी आहे, याच्यामध्ये दुसरे विद्यार्थी नाही आहेत. जो ग्रामसेवकची तयारी करतो, कृषी सेवकची तयारी करतो, कृषी सहाय्यक विद्यापीठाची तयारी करतो, AFO किंवा कृषी क्षेत्रातल्या सर्व परीक्षेसाठी अत्यंत महत्त्वाचं चॅनल आहे ॲग्री स्टडी एक्झाम नावाचं चॅनल डाउनलोड तुम्ही जॉईन करावं. आणि हे जे काही आपलं यूट्यूबवर तुम्ही व्हिडिओ बघताय ना, हे असेच व्हिडिओ तुम्हाला येत आहेत. आपण AFO सुद्धा मराठीमधून करून घेतोय, आता विश्लेषण रोज व्हिडिओ आपण टाकतोय, ते व्हिडिओची जी काही सिरीज आहे महासिरीज ती तुम्हाला पाहता येईल अगदी मोफत पद्धतीनं. त्यामुळे हा जो काही आपलं जे काही यूट्यूब आहे तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. म्हणजे बेल आयकॉनवर जर तुम्ही प्रेस केला त्या घंटीवर तर तुम्हाला नोटिफिकेशन रोजच्या रोज येऊ शकतं. ज्यावेळेस मी ॲग्रीचा व्हिडिओ टाकेल त्यावेळेस तुम्हाला तुमच्या मोबाईलवर नोटिफिकेशन येईल, तुम्हाला ओपन करून सुद्धा पाहायची गरज नाही आहे मित्रांनो. त्यासाठी एकदा तुम्ही सबस्क्राईब करायला पाहिजे. लक्षात आलं? आणि यामध्ये जर तुम्हाला नोट्स बॅचेस संदर्भामध्ये जर काही माहिती पाहिजे असेल तर हा आपला ॲप आहे agri and geography by PV sir, हा ॲप आहे, प्ले स्टोअरमध्ये असतं ॲप. हे नाव टाकल्याबरोबर तुम्हाला ॲप येतं, जेणेकरून तुम्ही प्ले स्टोअरमधून हे ॲप तुम्ही डाउनलोड करायला पाहिजे मित्रांनो. आणि जर तुम्हाला काही शंका असेल, काही विचारायचं असेल तर तुम्ही डायरेक्टली हे जे काही नंबर आहेत, ऑफिशियल नंबर आहेत, दोन्ही ऑफिसचे नंबर आहेत, या नंबरवर तुम्ही संपर्क साधू शकता, माझ्याशी तुम्ही बोलू शकता. तुम्हाला काही अडचणी असतील, काही समस्या असतील तुमच्या, तुम्ही मांडू शकता, यामध्ये काही शंका नाही. हे नंबर तुमच्यासाठी 24 तास अवेलेबल आहे, लक्षात आलं. त्यामुळे मित्रांनो तुम्हाला मी सांगतोय, तळतळीन एक अत्यंत मनातून तळमळून तुम्हाला सांगतोय की अत्यंत म्हणजे तुम्ही एक हे अभ्यास ही संधी सोडू नये, कारण की जाहिरात कधीही येऊ शकते. आपण अभ्यासाला लागलं पाहिजे, हा माझा प्रामाणिक हेतू आहे मित्रांनो. बाकी गोष्टी तुमच्या मनावर आहे, तुम्हाला काय करायचं आहे काय नाही करायचं आहे ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला स्वतंत्र आहे. त्याच्यामुळं मी बाकीच्या गोष्टी तुम्हाला सांगणार नाही, परंतु एक गोष्ट नक्की आहे, जर अभ्यास केलात तर स्पर्धेच्या युगात टिकाल, जर अभ्यास केला नाहीत तर तुम्ही कुठेही टिकणार नाही. हे काळ्या दगडावरची पांढरी रेष आहे, काळ्या दगडावरची ही भगवी रेष आहे म्हणायला हरकत नाहीये मित्रांनो. या ठिकाणी मी थांबतो. जर अधिक माहिती पाहिजे असेल तर मला कॉल करा, आपल्या टेलिग्रामला जॉईन करा. तोपर्यंत सर्वांना मी शुभेच्छा देतो आणि या परीक्षेसाठी तुम्ही लवकरात लवकर तयारी करावं, युद्धासाठी सज्ज व्हावं. शांततेच्या काळात घाम गाळला तर युद्धाच्या काळात आपल्याला कमी रक्त सांडावं लागतं असं म्हणतात. जर शांतता आहे या काळामध्ये घाम गाळा, म्हणजे ज्यावेळेस जाहिरात येईल त्यावेळेस तुम्हाला जास्त मेहनत करायची गरज भासणार नाही. ओके, आपण काही लेक्चर नंतर स्ट्रॅटर्जी लेक्चर पण घेऊया, याच्याबद्दल काय करायला पाहिजे काय नाही करायला पाहिजे याच्यावर थोडंसं भर देऊया. तोपर्यंत आपण या ठिकाणी थांबूया. Thank you मित्रांनो, धन्यवाद.